आदिवासी समाजाच्या वतीने शासनाला जागे करण्याचा प्रयत्न, आदिवासी मंत्र्यांचा आदिवासी बांधवांकडून निषेध. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे नंदुरबार जिल्ह्याचे रहिवासी आहेत. आदिवासी समाजाच्या मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आदिवासी मंत्र्यांना वेळ मिळत नाही, म्हणून आंदोलकांतर्फे मंत्री विजयकुमार गावित यांचा निषेध करण्यात आला. आदिवासी समाजाच्या विविध मागणीसंदर्भात नंदुरबार येथे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला अकरा दिवस पूर्ण झाले असून शासनाला जागे करण्यासाठी तूरवाद्य वाजवून शासनाचा निषेध करण्यात आला. आदिवासी समाजाच्या मैतीमध्ये हे तूरवाद्य वाजवण्यात येते. झोपलेल्या शासनाला जागे करण्यासाठी तूरवाद्य वाजवण्यात आले. जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या आदिवासी मंत्र्यांना आदिवासींना भेटायला वेळ मिळत नाही, हे या जिल्ह्याचे दुर्दैव आहे. त्यामुळे आदिवासी मंत्री विजयकुमार गावित यांचा निषेध करण्यात येतो, असे आंदोलकांतर्फे सांगण्यात आले. यावेळी के टी गावित, हिरामण पाडवी, अजय वळवी, रोहन नटावदकर, राणी गावित यांच्यासह आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.